दहा सव्वीस हे एकरी दोनशे किलो व त्याच्या पोटॅशसाठी झिरो बावन्न चौतीस. याचा आता रिझल्ट असा, आमच्या आता अं, एका ऊसाची लांबी साधारणतः अठ्ठेचाळीस ते पन्नास इतके पेरे एका ऊसाला आमच्या आता निघतात आणि ते एकरी शंभर टन असं एव्हरेज आम्हाला पडलेलं आहे. तरी माझा पाचशे टन ऊस ह्या वर्षी कारखान्याला गेला आहे. एकरी मला दोन लाख चाळीस हजार रुपये निव्वळ नफा राहतोय. बारा लाख रुपये शिल्लक राहतात खर्च जाता. नमस्कार, मी दिनेश विष्णू गायकवाड, राहणार पाटस. आमचे एक पंधरा एकर क्षेत्र आहे आणि आमचे प्रमुख दोन पिकं आहेत, कांदा आणि ऊस. तरी ऊसातून ह्या वर्षी आम्हाला शं एकरी शंभर टनापर्यंत उत्पादन मिळालं आहे. तरी <clears throat> ऊसाची लागण गेल्या वर्षी वीस सहा दोन हजार तेवीसला केली होती. तो ऊस आता साधारणतः सोळा सतरा महिन्याचा झाला आहे आणि ऊसाचे <clears throat> लांबी जवळजवळ पंचेचाळीस पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस कांडी एवढा ऊस वाढलेला आहे. तरी आम्हाला त्याच्यापासून शंभर टन एकरी उत्पादन मिळालं आहे. आम्ही जे आमच्या शेतात जे ऊस लावतो त्याच्यातलंच बेणे काढले होते आणि त्याचीच लागण केली होती. लागण करताना सुरुवातीला शेताची नांगरट करून घेतली होती उन्हाळ्यात आणि त्यानंतर नांगरट केल्यानंतर एक महिनाभर रान तापून दिलं होतं. रान तापल्यानंतर त्याच्यानंतर त्याला काकऱ्या मारून, रोटर मारून नंतर सरी पाडली, एक चार साडेचार फुटाची सरी काढली आणि त्याच्यामध्ये मग कांडी पद्धतीची लागण केली आम्ही. तरी लागणीसाठी आम्ही शहाऐंशी झिरो बत्तीस या वाहनाचं बेणं निवडलं होतं. ते आम्ही लागण करते वेळी दहा सव्वीस हे एकरी दोनशे किलो व त्याच्यासोबत बेन्सल सल्फर दहा कि एकरी दहा किलो वापरले. तरी आम्ही कांडी पद्धतीने लागण केली आणि लागण केल्यानंतर एक तीस दिवसानंतर खोडकिडीसाठी व हुमणीसाठी ड्रिंचिंग केले. पंधरा पंधरा व बेन्सल सल्फर त्या जोडीला एकरी पंधरा पंधरा एकरी दीडशे किलो व बेन्सल्फ एकरी सल्फर दहा किलो असं आम्ही बेसल डोस म्हणून दिला आणि त्याची ब बाळबांधणी करून घेतली. साधारण महिन्याचा ऊस झाल्यानंतर त्याला विद्रव्य खताची सुद्धा फवारण्या वेळोवेळी वीस दिवसाच्या पंधरा दिवसाच्या अंतराने घेतल्या होत्या. लागण झाल्यानंतर साधारण आम्ही चार महिन्यानंतर त्याची मुख्य बांधणी केली. मुख्य बांधणीसाठी आम्ही एक सा पन्नास ते साठ पिशवी कोंबड खत व चार पिशवी दहा सव्वीस सव्वीस एकरी असा आम्ही डोस दिला आणि त्याची मुख्य बांधणी करून घेतली. लागण केल्यानंतर एक आंबवणी एक आठ दिवसाच्या अंतराने दिलं व त्याच्यानंतर प्रत्येक पाळी पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने आम्ही त्याला पाणी दिलं. आमची जमीन भारी आहे, काळवट जमीन आहे, त्यामुळं पाणी पंधरा दिवसाच्या अंतराने दिलं तरी चालते. लागण केल्यानंतर एक वीस ते पंचवीस दिवसांनी शॅमकार ओ टू फोर्टी याची फवारणी घेऊन तंदचं व्यवस्थापन केलं. सुरुवातीला लहान असताना खुरपणी केली व नंतर मुख्य बांधणी केल्यानंतर शॅमकार ओ टू फोर्टीची फवारणी घेऊन त्याचं तण व्यवस्थापन केलं आम्ही. टनेज वाढण्यासाठी आम्ही आमचं पहिलं पीक कांदा होतं. कांदा निघाल्यानंतर आम्ही उन्हाळ्यात त्यांना रान नांगरून <clears throat> टाकलं व नांगरून नंतर परत अजून त्याच्यानंतर एक पंधरा दिवसांनी परत रान धुनलं, डबल नांगरट केली. त्यानंतर रोटावेटर मारून त्यात एक एकरी सात डम्पिंग शेणखत आम्ही वापरलं आणि <clears throat> काकऱ्या मारून परत त्याच्यानंतर मग आम्ही चार साडेचार फुटा सऱ्या सोडल्या व त्या त्यात मग आम्ही कांडे लागण केली. मुख्य बांधणी केल्यानंतर आम्ही चार महिन्यानंतर त्याला वॉटर सोल्युबल खतं दिली पाण्यातून. साधारणतः पंधरा दिवसाची आमची पाण्याची पाळी असते, तर आम्ही महिन्यानी त्याला वॉटर सोल्युबल खतं सोडली. पोटॅशसाठी झिरो बावन्न चौतीस व त्यानंतर मग नत्राच्या वॉटर सोल्युबल नत्र सोडलं. त्यानंतर पोटॅश सोडलं. म्हणजे अलटून पलटून प्रत्येक पाळीला आम्ही वॉटर सोल्युबल खतं देत होतो. त्याचा आता रिझल्ट असा, आमच्या आता एका ऊसाची लांबी साधारणतः अठ्ठेचाळीस ते पन्नास इतके पेरे एका ऊसाला आमच्या आता निघतात. आणि आमचा आता कार भीमा पाटस या कारखान्याला ऊस चालू आहे, तर आमचा आता साधारणतः एकरी शंभर टन असं एव्हरेज आम्हाला पडलेलं आहे. आम्हाला एकरी मशागतीपासून धरलं तर साधारण त्याची नांगरट व काकरणी करण्यासाठी दहा हजार रुपये एकरी खर्च आला. आणि त्याच्यानंतर बेणं घरचंच असलं तरी आपण बेणाचा सुद्धा हिशोब त्यामध्ये धरू. एकरी साधारण सहा हजार रुपयाचं बेणं गेलं आमचं. आणि त्याच्यानंतर शेणखत एक पाच टेलर आम्ही टाकले, तर त्यासाठी आम्हाला वीस हजार रुपये खर्च आला. आणि औषध तणनाशकाची फवारणी दोन वेळेस केली, त्यामुळे त्याचा बी खर्च आम्हाला एकरी पाच हजार रुपये आला. आणि रा बाळबांधणी, मुख्य बांधणी यासाठी जी रासायनिक खत वापरले त्यासाठी आमचे पंधरा हजार रुपयाचे खत झाले. आणि त्याच्यानंतर वॉटर सोल्युबल खत सात ते आठ हजार रुपयाची आमची आम्हाला लागली. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला टोटल खर्च आला एक एकरी साठ हजार रुपये, साठ ते पासष्ट हजार रुपये एकरी आम्हाला खर्च आला एकरी. आणि टनेज आमचं एकरी निघलं शंभर टन, तर तीन हजाराने जरी आपण हिशोब धरला तरी एकराचे तीन लाख रुपये होतात. खर्च वजा जाता निव्वळ नफा आम्हाला दोन लाख चाळीस हजार रुपये राहतात. योग्य व्यवस्थापन व वेळची वेळ शेतीचे कामं जर केले तर शेती परवडते. आता मला पण एकरी शंभर टन ॲव्हरेज निघले, असं माझं पाच एकर टोटली पाच एकर ऊस आहे, तरी माझा पाचशे टन ऊस ह्या वर्षी कारखान्याला गेला आहे. तरी एकरी साठ हजार खर्च धरला तरी एकरी मला दोन लाख चाळीस हजार रुपये निव्वळ नफा राहतोय. आणि दोन लाख चाळीस हजार नफा राहिल्यानंतर पाच एकराचे माझ्या जवळजवळ दहा ते बारा लाख रुपये शिल्लक राहतात खर्च जाता. आणि कशी परवडत नाही शेती? मला तर शेती परवडते आणि शेतीची कामं वेळची वेळेवर आणि योग्य व्यवस्थापन केलं तर शेती परवडते. जे शेतकरी म्हणतात शेती परवडत नाही, त्या शेतकऱ्यांना माझा सल्ला राहील की त्यांनी ऊस व कांदा या दोन पिकांवर लक्ष द्यावं व ज कांदा जरी एक वर्ष वर्षी नाही बाजारभाव भावला तरी येणाऱ्या काळात त्याला बाजारभाव मिळून त्याची कसर निघू शकते. आणि ऊसात तर हा हमखासच पैसा आहे. त्याच्यापासून चांगले जर ऊस आणला, चांगले प्रयत्न केले, चांगले कष्ट करून जर ऊस पिकवला तर त्याच्यापासून सुद्धा चांगला नफा मिळू शकतो. त्यासाठी जिद्द न सोडता शेतकऱ्यांनी व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर चांगलं उत्पन्न मिळून आपलं.